नमस्कार. बीड जिल्ह्यातील पोलीस पाटलांच्या रिक्त असलेल्या 1179 पदांच्या भरतीसाठी येत्या रविवारी म्हणजे 22 फेब्रुवारी 2026 रोजी लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. या परीक्षेसाठी अंदाजे 11,325 इतक्या उमेदवारांनी त्यांचे अर्ज सादर केलेले आहेत. या सर्व उमेदवारांना त्यांचे प्रवेशपत्र त्यांच्या खात्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. या परीक्षेसाठी बीड जिल्ह्यामध्ये बीड, आष्टी, माजलगाव, परळी व अंबाजोगाई या 5 शहरामध्ये एकूण 33 परीक्षा केंद्र स्थापन करण्यात आलेली आहेत. पोलीस पाटील भरतीसाठी 80 गुणाची लेखी परीक्षा आहे, तर 20 गुणाची तोंडी परीक्षा घेण्यात येणार आहे. येत्या रविवारी होणाऱ्या लेखी परीक्षेसाठी अत्यंत पारदर्शकपणे ही परीक्षा होईल अशी तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. आमचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन सर यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत सूक्ष्म असे नियोजन करण्यात आलेले आहे. या परीक्षेमध्ये कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही अशा पद्धतीची दक्षता आमच्याकडनं घेण्यात आलेली आहे. उमेदवारांनी परीक्षेच्या दिवशी सकाळी 9 वाजता आपल्या आपल्या परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावं. सकाळी 10:30च्या नंतर कोणत्याही उमेदवाराला परीक्षा केंद्रावर प्रवेश दिला जाणार नाही याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. ही परीक्षा अत्यंत पारदर्शक पद्धतीने होणार असल्यामुळे कुठल्याही प्रकारच्या अफवांवर आपण विश्वास न ठेवता आपण या परीक्षेला सामोरे जावं असं आवाहन मी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करत आहे. धन्यवाद.